जे टेस्टी हा कोलंबीमसाला आपला तयार झालेला आहे. तयार झालेला आहे आपला चटपटीत चमचमीत मसालेदार कोळंबीमसाला. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चटपटीत चमचमीत मसालेदार प्रॉन्स मसाला किंवा कोळंबीमसाला कसा बनवायचा हे दाखवणार आहे. तर चला रेसिपीला आता सुरुवात करूया. आजच्या रेसिपीसाठी सगळ्यात पहिल्यांदा मी हिरवं वाटण बनवत आहे. हे हिरवं वाटण सगळ्या नॉनव्हेजच्या रेसिपीजमध्ये मॅरिनेशनसाठी आपल्याला वापरायचं आहे, म्हणून हे मी जास्त प्रमाणात बनवत आहे. यातलं जेवढं लागणार आहे तेवढं मी आजच्या रेसिपीला वापरणार आहे. तर याच्यामध्ये मी 2 मूठ भरून कोथिंबीर घेतली आणि ती देठांसकट घेतलेली आहे, कारण या देठांनी त्या मसाल्याला हिरव्या वाटणाला खूप छान चव येते. इथे 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 3 ते 4 इंच आलं हे असं कापून घेतलं आहे आणि 20 ते 25 या लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहेत. आता हे सगळं मी व्यवस्थित वाटून घेते. हिरवं वाटण आपलं तयार झालेलं आहे आणि इथे मी अर्धा किलो कोलंबी स्वच्छ करून घेतलेली आहे आणि कोलंबीचा हा मधला धागाही काढलेला आहे. हा धागा मधला काढणं फार गरजेचं आहे, तो काढून कोलंबी स्वच्छ अशा प्रकारे धुवून घ्यायची. आता आपण कोलंबी मॅरिनेट करूया. आता अर्धा चमचा हिरवं वाटण मी घालते कोलंबीमध्ये आणि त्याचबरोबर थोडी हळद घालत आहे. हे घालून कोलंबीला व्यवस्थित चोळून घ्यायचे आहे. कोळंबीमसाला बनवण्यासाठी मी कढईमध्ये थोडं तेल तापत ठेवलं आहे. आता मी इथे 1 टीस्पून हिंग घालते फोडणीमध्ये. आता यामध्ये 7 ते 8 कढीपत्त्याची पानं आणि 2 मोठ्या तोडून हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. ही फोडणी छान परतल्यावर याच्यामध्ये 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या अशा प्रकारे ठेचून घालायच्या. हे छान मिक्स करून घ्यायचंय. इथे मी 4 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते आता ह्या फोडणीमध्ये घालूया. फोडणी आपली छान झालेली आहे, तुम्ही बघू शकता लसूणही ब्राऊन रंगाचा झालाय. आता कांदे घालूया आणि या फोडणीमध्ये हे कांदे छान परतून घेऊया. गुलाबीसर ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला हा कांदा छान परतून घ्यायचा आहे. कांदा आपला ब्राउनिश गुलाबी रंगावर आता परतून झालेला आहे. यामध्ये आपल्याला आता हे 1 चमचा हिरवं वाटण घालायचं आहे, ते छान मिक्स करायचं आहे. त्यानंतर एक छोटा टोमॅटो असा बारीक कापून तो घालायचा आहे आणि छान व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. याच्यामध्ये आता आपल्याला थोडी हळद घालायची आहे.
आणि हे मिक्स करून व्यवस्थित शिजवायचं आहे. तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला व्यवस्थित परतायचा आहे. हे सगळे मसाले आपले व्यवस्थित छान फ्राय करून झालेले आहेत. यातला टोमॅटो पण व्यवस्थित शिजलेला आहे आणि हिरवा मसाला पण व्यवस्थित परतून झालाय. आता यामध्ये आपण इतर मसाले ॲड करूया. यामध्ये मी अर्धा चमचा आगरी मसाला ॲड करत आहे आणि त्याचबरोबर अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर ॲड करत आहे. जर तुमच्याकडे आगरी मसाला नसेल तर तुम्ही जे तिखट घरी वापरता तेही याच्यामध्ये घालू शकता. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपण जी कोलबी मॅरिनेट केलेली आहे ती ॲड करायची. ही कोलबी या मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहे. कोलबी छान परतून झालेली आहे. आता चवीपुरतं मीठ मी याच्यामध्ये घालत आहे आणि त्याचबरोबर अगदी थोडंसं पाणी आपल्याला यात घालायचं, अगदी थोडं, जास्त पाणी घालायचं नाहीये, कारण या मसाल्यातच अगदी त्याला आपल्याला शिजवायचं आहे. हे बघा, अगदी 2 ते 3 छोटे चमचे मी पाणी घातलेलं आहे. आणि आता आपल्याला गॅस एकदम मंद करायचा आहे आणि 5 ते 6 मिनिट ही कोलबी शिजवून घ्यायची आहे. याच्यावर आपण आता झाकण ठेवूया आणि 5 ते 6 मिनिटासाठी मंद गॅसवर शिजवून घेऊया. हे पहा, आपला कोलबी मसाला छान शिजलेला आहे. कोलबी पण या मसाल्यात छान मुरलेली आहे आणि व्यवस्थित शिजलेली आहे. हे बघा, आता यामध्ये आपल्याला ही बारीक चिरलेली कोथिंबीर थोडी घालायची आहे. बघा किती मस्त टेस्टी दिसतोय आपला कोलबी मसाला. त्याचबरोबर 3 ते 4 कोकम आपल्याला घालायचे आहेत आणि ही छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता झाकण ठेवून 1 ते 2 मिनिट मी थोडी वाफ आणते. 1-2 मिनिटं झालेली आहेत आणि आपला कोलबी मसाला हा अशा प्रकारे तयार झालेला आहे. आता मी हा एका बाउलमध्ये काढून घेते. आता मी बाउलमध्ये काढून घेते. किती टेस्टी हा कोलबी मसाला आपला तयार झालेला आहे. हा तुम्ही चपाती बरोबर, तांदळाच्या, ज्वारीच्या कोणत्याही भाकरी बरोबर, भाताबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. खूप टेस्टी लागतो. तयार झालेला आहे आपला चटपटीत चमचमीत मसालेदार कोलंबी मसाला. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.